एकदा एक बैल निवांतपणे एका झाडाखाली रवंथ करत उभा होता. तितक्यात एक मच्छर येऊन त्याच्या अंगावर बसते. ते मच्छर जरा आगावच असते. ते बैलाला म्हणते, मी तुझ्या अंगावर बसलेलं तुला आवडत नसेल तर तसं मला सांग, मी दुसरीकडे जाऊन बसतो. आणि माझे वजन तुला पेलवत नसेल तर तसं सांग. त्यावर बैल डोळे मिटवून निमूटपणे त्या मच्छराला म्हणाला की एवढा वेळ झाला, मला तर जाणवलं पण नाही की तू माझ्या अंगावर येऊन बसलेला आहेस. तुझे हे आगाऊपणाचे बोलणे ऐकून आता कुठे मला समजले आहे की तू माझ्या अंगावर बसला आहेस. कथेचा बोध, एखाद्या व्यक्तीला कोणी किती भाव द्यायचा आणि किती नाही हे त्याच्या स्वभावावर निर्धारित केलेले असते.